भाजपजवळ माणसंसुद्धा नाही, मग ते फक्त पैशाचा वापर करून, सत्तेचा वापर करून, घे तू पैसे घेतो, तुला आम्ही देतो, ये आमच्या पक्षात, असं सर्रास चालू आहे. माझ्याच पक्षातल्या काही लोकांना ह्यांनी तशा प्रकारची आमिषे दिली की तुम्ही आमच्या पक्षाकडून लढा, आम्ही तुमचा सगळा खर्च उचलतो. पण माझ्या पक्षातल्या माणसांनी या गोष्टीला स्पष्ट नकार दिला की आम्ही जिथं आहोत तिथं आम्ही समाधानी आहोत, आम्ही लढणार तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडूनच लढणार, बाकी कोणाकडून लढणार नाही.
किती लोक आहेत असे ज्यांना प्रलोभन दाखवण्यात आले?
बरेच आहेत. आता उगं उदाहरण सांगायला म्हटलं तर उगाच ते एक्सपोज कशाला करायचं कोणाला, पण असे बरेच चालू आहे आणि रोज तेच चालू आहे. हे आमच्याकडे ये, तुझा खर्च आम्ही करतो, तू आमच्याकडे ये, तुझा पैसे खर्च आम्ही करतो. अरे तुम्ही स्वबळाची भाषा करता, अरे तुम्ही लोकांचे कामं नीट करीनात, राहिला DPDCचा आलेला निधीसुद्धा नीट वाटेनात, तुम्ही तिथं सुद्धा दुजाभाव करायला लागले, आणि कशाचा तुम्ही स्वबळाची भाषा करता?